पाय नाचते का ए पाय डोकं नाचते का असं होय.
नाही बाई डोक्यात घेऊन नाचते. अहो पाय हा तुम्हाला माहिती आहे एक तर आपण कधी सासरवाडीला जात नाही सासरवाडीला जायचं म्हणलं तर माणसाचं इम्प्रेशन पडलं पाहिजे इम्प्रेशन ऑपरेशन करायचं दोन चार टाक्याचं डोळ्याचं
नाचून दाखवा बरं हा जात नाही तर ऑपरेशन. कसलं? असं आहे
पण बाई जर मी कधी सासरवाडीला गेलो मिळवणी दारात बसेल असती जर कधी मला मिळवणी पाहिलं रानावर ती तांब भरून पाणी घेती एका हातात तांब्या एक हात कमरेवर आणि मिळवणी लगी डान्स करीत होती.
गेले हा. पाहिलं असं? असेल ना. हा हा. कशी म्हणती हा.
काय म्हणती दाजी आली दाजी आली
हो बाई त्याची मेवणी अपंग आहे.
हा लंगडी काय
हा आपण काय मामीनं पोलिओ डोसच नव्हता प्याला तवा
ए मामी
अरे पाच नसन आहे.
हा दोघी बी नव्हत्या घेतल्या तेव्हा
ए! अरे मामीनं पोरीला नसन दिला
आता तर काहीतरी झालं हा?
का हो तुम्ही सासूला गाते म्हणे
हा सासूला पाहिलं हा भंग गवळणी म्हणायचं भरपूर नाट आहे बाई हा नाही का ना ना तोंडानंच गातात ना बाई.
आणि तोंडाने गाते का कानानं गातात कोणी एखादा मुकडा गाऊन दाखवा ना हो.
मुकडा गाऊन दाखवू मुकडा गाऊन दाखवत ना ना पहिला मुकडा गाऊन दाखवायचा आहे कसं आपल्याला जेवढं येतं तेवढं आपण ना दाखवा बरोबर आहे की नाही कला लपून ठेवू नये पण त्या ठिकाणी तुमची अत्यंत महत्वाची गरज पडणार आहे.
अरे गाऊन दाखव मुकळा हो हो बरोबर आहे
भूमिका पार पाडा तुम्ही
माझी कशाची गरज पडणार
म्हणजे पहा तिथं आता तुम्हाला माहिती आहे का आता मुकडा गाऊन दाखवायचं म्हणलं ना ना बाईला मुकडा गाऊन दाखवायचा आहे
हो अरे दाखव दाखव लवकर
दाखवायचं बाई मुकडा गाऊन तुम्हाला एक काम करा कान इकडे करा डोळे समोर करा दाखवू मुकडा गाऊन ना ना
हा केलं ना केलं ना हा.
हो
तुमचा तेवढा पिवळा गाऊन काढून द्या
आलाय का हा का गाऊंडे
आता सध्या मुकडा गाऊन नाही पण एवढा पिवळा गाऊन आहे आमच्या
अरे हा खंडेरायाचा पोशाख आहे पोशाख
हा एक खंडेरायाचा खंडेरायाचा
खंडेरायाचा जगा
खंडेरायाचा हा का बाई जगा जगा जगा
हा हा काढून टाकायचं झगा
हा हा का जगा
देवाचा झगा हा काढून टाकायचा
हा काढून टाकायचं आणि तिथं काय घालायचं
अरे मूर्खा देवाचा झगा
देवाचा हा जागा
हा काढून टाकायचा.
तुम्ही हे पर्यंत पहिला आणणार होते दोघीवर.